तर त्या बैलांनी पिसावऱ्यात एक नंबर केला आणि पोरांना म्हणलं गाडी घरी घेऊन जा. त्यांनी नेली किकवीला खेप. त्या दिवशी किकवीच्या शर्यती होत्या. 6 वाजता परत गाडीने 2 नंबर केला आणि दुसऱ्या दिवशी 1:30 वाजायच्या आत ससेवाडीला परत गाडीने 1 नंबर केला.
एका
त्या अशा 24 तासात त्याच्या 3 फायनल झाल्या.
पण तुम्हाला बी शेवटी समाधान वाटत असेल ना बैल जिंकून आल्यानंतर?
जिंकून आल्या वाटतं, नाही आल्या समाधान वाटते का तरी? नाही वाटत.
नाही वाटत, जिंकून यायला पाहिजे.
जिंकून यायला पाहिजे.
<laughs> पण जिंकून आल्या वाटतंय समाधान.
वाटतं ना समाधान.
हा.
बरोबर.
मी कसं होतं, शब्दाला किंमत द्यायची. आता लोक शब्दाला किंमत देत नाही. काय नाही बाबा, पायरा झालेला आहे, मग हा दुसरा बैलवाला मला 5,000 रुपये देतोय, 10,000 रुपये देतो, मग तो पायरा तुटला जातो लगेच.
त्याच्याकडे
तर असं कुणी करू नये असं सर्वांना विनंती.
राहणं महत्वाचं काय गुलाल आहे. कुणालाही आज गुलालाला लय महत्व आहे. तिकडे पैसे किती मिळाले, घरी कोण किती घेऊन गेला याला कोणी विचारत नाही.
बरोबर.
आणि मोठं कसं होतं, वायदी वायदी कोण म्हणतं वाईट आहे? ज्याची ताकद नाहीये तो वायदी घेणारच. की तुम्ही आज बैलच मैदानात घेऊन जात नाही आणि ताकदच नाही तुमची घेऊन जायची, तो पैसे मागणार.
बैल पळतोय, तुम्ही त्याच्याकडून वायदी घेऊ नका. नाही पळत त्याला मागा बिनधास्त.
बरोबर.
पण आपण स्वतः व्हिडिओ टाकून सुद्धा लोक काय म्हणतात की वायदी द्या 10,000 रुपये, 15,000 रुपये. तुम्ही कुणाकडून घेऊ नका, पळत असेल त्याला बिनधास्त बैल द्या.
जय जवान जय किसान. आज आपण शिरवळमध्ये आलेलो आहे आणि आप्पा पानसरे एक महाराष्ट्रातील जुने बैलगाडी मालक, अनेक त्यांची बैल या दावणीची पळत होती आणि आता सध्याला सुद्धा हरण्या पळतोय, तशीच अजून दुसरी बैल आहेत. आज आपण एक जुना बैलगाडी मालक किंवा एक अशा गोष्टी तुमच्या समोर मांडण्यासाठी आलेलो आहे शिरवळमध्ये. आज आपण त्यांच्या दावणीची मुलाखत घेऊया. मंडळी, बैलगाडी शर्यत कुठल्याही एका व्यक्तीनं चालत नाही, तर सर्व मित्र परिवारमुळेच बैलगाडी शर्यत चालत असते. बाबा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
माझं शरद विठ्ठल पानसरे, मला आप्पा पानसरे या नावाने चांगलं ओळख.
असं आम्ही ऐकलंय की बऱ्याच वर्षापूर्वी आपला बैल पळत होता. काय?
सर्वप्रथम माझ्या आई वडिलाचे आणि कानिफनाथाचे हे आशीर्वाद माझ्या पाठीशी आणि संसारात साथ माझ्या मंडळीची.
आणि बैल आपला पळत होता, कुठला बैल पळत होता किंवा काय?
एक पहिल्या स्टार्टला छाब्या पळत होता, त्याच्या 24 तासात 3 फायनल आहेत. ते जर असं सांगितलं आपण आता तर कुणालाही तुम्हालाही खरं वाटणार नाही.
हा.
तर पहिली पिसावऱ्याला 2:30 वाजता आम्ही शर्यती केल्या, तिथे 1 नंबर गाडीने केला, पावर होता शिंचा.
तीन फेर पळून.
हो, 3 फेर पळून छाब्या म्हणून बैल होता आणि शिंचा पावर होता.
हा.
आणि त्याच्यात धराय सोडायला आमचं साहेब होता, त्याचा मुलगा मित्रच आहेत माझे साहेब होता त्या, त्यांचा चिरंजीव चंद्रकांत, त्याला आम्ही काका म्हणतो, म्हणजे मी सुद्धा काकाच म्हणतो. तर त्या बैलांनी पिसावऱ्यात 1 नंबर केला आणि पोरांना म्हणलं गाडी घरी घेऊन जा. त्यांनी नेली किकवीला खेप. त्या दिवशी किकवीच्या शर्यती होत्या. 6 वाजता परत गाडीने 2 नंबर केला आणि दुसऱ्या दिवशी 1:30 वाजायच्या आत ससेवाडीला परत गाडीने एक नंबर केला.
एका
त्या अशा 24 तासात त्याच्या 3 फायनल झाल्या. कौतुक करायसारखं.
सुंदरनं छब्यानं
नाही, छाब्या होता. हा, आणि त्यानंतर सुंदर घेतला, त्याच्या 117 फायनल होत्या आणि 37 फायनल त्या कोमट्याचा बाळू पाटलाचा राजा.
एकाच पायऱ्या बरोबर.
हो, एकच पायरा 3 महिने होता.
आता एक पायरा 2 दिवस बी टिकत नाही.
नाही नाही, 3 महिने पायरा होता. आणि विजू ड्रायव्हर आपला सातारा रोडचा, त्याचं कौतुक करायला एवढं थोडंच.
विरोध आहे. हा
आणि एक बंटी खोमणे कोराळ्यात, ते दोघं गाडी आणायची.
हा.
पण विजू ड्रायव्हरने जवळजवळ आपली 10-12 वर्ष गाडी आणली.
हरण्याविषयी काय सांगतात?
हरण्याविषयी म्हणजे तो जवळजवळ माझ्या हिशोबाने सुंदरीचं नाव सुद्धा विसर पडल असा बैल मिळालाय.
हम्म. अजून काय जुनी बैलगाडी शर्यत आणि आत्ताच्यात काय फरक वाटतोय तुम्हाला?
आताचे म्हणजे सर्व कसं झालंय, तुम्ही तुम्ही झाले. आणि आमच्या टायमात म्हणजे कसं होतं, समजून घेणारी लोक होती.
हा
पहिले काय असं व्हिडिओ शूटिंग वगैरे काय नव्हत्या.
हा.
पंच देत्याल तो निर्णय मान्य करावा लागायचा. त्यामुळं पहिलं खेळ जो होता ती खरा होता ना. आताच म्हणजे थोडं लबाडीतच चालते.
मावशी नमस्ते.
नमस्ते.
बैलगाडी क्षेत्र आता बैल तुमची पळतेत.
पळते हो.
पूर्वी पण पळत होता, छब्या पळत होता, सुंदर पळत होता.
छब्या सुंदर पळत होता, छब्या पळत होता आणि एक देवा पळत होता.
हा हा.
आता बी आहे तीन.
मग आता तुम्हाला असं फालतू नाद वाटत नाही का? एवढी आता सगळी तुमची मुलं बाळ सगळी त्यातच पडलेत लहानपासून.
मस्त वाटतो, पण आता ह्यांना नाद आहे <laughs> म्हणून घ्यायचं समजून.
हा, पण तुम्हाला बी शेवटी समाधान वाटत असेल ना बैल जिंकून आल्यानंतर?
जिंकून आल्यावर वाटतं, नाही आल्यावर समाधान वाटते का तरी? नाही वाटत.
नाही वाटत, जिंकून यायला पाहिजे.
जिंकून यायला पाहिजे.
<laughs> पण जिंकून आल्यावर वाटतंय समाधान.
वाटतं ना समाधान मग.
हा, फायनल घेतला त्यावेळेस काय वाटलं?
बरोबर.
हरण्यानं.
हरण्याने फायनल घेतल्यावर चांगलं वाटलं की.
हा, आणि एका दिवसात 3 फायनल घेतले त्यावेळेस काय वाटलं?
चांगलं होतं वाटलं होतं तेव्हा, लय होतं स्वस्त आहे, पण आता नाही. आता एक पळालं की दुसऱ्या वेळेस बैलवाला म्हणतो नाही बैल दुसरा, तिसरा नाही म्हणतो, लगेच दुसऱ्या बरी जातोय.
हा, लगेच दुसऱ्यावर जातोय पळाय.
आता लागेला रातीत फिरतात.
दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव चंद्रकांत दादा साहेबराव महांगरे.
हा,
मी विंगचा आहे.
आता विंगाव म्हटलं तसं बैलगाडी शर्यतीसाठी प्रसिद्ध आहे.
बैलगाडी शर्यतीचं म्हणजे विंग बाळ म्हणजे हा खेळ आमच्या आजोबांच्या पासून चालू आहे. आमची देखील एक पूर्वी विदाऊट जॉकीची 2 बैल पळायची, मोरजाई प्रसन्न या नावाने गाडी पळत होती. त्याच्यानंतरच आम्हाला पण हा छंद जडला गेला. त्याच्यानंतर बंदीच्या काळात एक पाखऱ्या म्हणून आदतपणात लगातार 10 फायनल घेतलेला खोंड माझ्याकडे होता. त्यानंतर शर्यती बंद झाल्यानंतर आमचा नाद तो बंद झाला. त्याच्यानंतर आमच्या आप्पांच्याकडं आप्पा, आम्ही, आबा, संतोष, मोठे किंवा हे सगळे मित्रच आहेत आमचे, हे आमचे अनिकेत ड्रायव्हर आहेत. यांच्या आम्ही आपल्या एकमेकांची सल्लामसलत करून आम्ही आपला खेळ खेळतो.
बऱ्यापैकी आपण नियोजन करता किंवा बैलाला?
हो,
हा,
हो, सर्व नियोजन.
नाही, नियोजन बऱ्यापैकी सगळं माझंच असतं.
आता पूर्वीपासून तुम्ही बैलगाडी शर्यत बघताय, पहिले नियोजनात आणि आता काय फरक वाटतोय?
नाही, पूर्वी कसं होतं, शब्दाला किंमत द्यायची, आता लोक शब्दाला किंमत देत नाही.
हा,
काय नाही बाबा, पायरा झालेला आहे, मग हा दुसरा बैलवाला मला 5,000 रुपये देतोय, 10,000 रुपये देतो, मग तो पायरा तुटला जातो लगेच.
त्याच्याकडे.
तर असं कुणी करू नये असं सर्वांना विनंती आहे.
मित्रांनो, बैलगाडी शर्यत म्हटलं तर खऱ्या अर्थानं कसं असतो बैलांचा आणि ड्रायव्हरचा मालक आणि ड्रायव्हर ना.
हा, नमस्ते, बोला की.
नमस्ते. गाव सांगा प्रथम.
आहिरे माझं गाव आहे.
हा, आणि काय आता गाडी हाणताय आजकाल कसं आहे, ड्रायव्हरचं बी नाव व्हायचंय म्हटलं तर बैल पळून फायनलला राहायला लागतंय, तेव्हा नाव होतंय.
हा, आणतोय की. आता बघा, मोठ्या गाड्या काय हाणाय भेटत नाही.
हा
पहिल्यांदा लहान गाड्या हाणायला लागतात. आता बारक्या गाड्यातूनच मला बैल भेटला हरण्या.
हा हा
हरण्या आणि शिंगऱ्यावरती मी म्हणजे चांगली गाडी मारली एक, नाव घेत नाही गाडीचं, पण मारली आहे गाडी.
हा हा हा. समाधान वाटलं असेल.
त्यावेळेस इतकं समाधान वाटलं ना की हा खेळ हारजीत आहे.
खेळ असतोय, हार जीत असते.
त्यानंतर दोन मैदान मी गटाला बी मार खाल्ला, त्याच्यामुळे मला काय फरक पडला नाही त्या गोष्टीचा. पण जी टॉपची गाडी मारली ती गाडी न मरणारी होती. त्या मैदानात ती गाडी कोणालाच मिळाली नसती, ती गाडी त्या बैलांनी मारली. त्यावेळेस इतका आनंद झाला होता, टाकाटाकीत निकाल होत्या, पण चांगली गाडी मारली होती त्यावेळेस.
म्हणजे आता पक्षामुळं नाव झालं तर हारण्यामुळं पक्षाच येतोय तोंडात
आता हरण्यामुळे आणि शिंगऱ्यामुळं महाराष्ट्रात चांगली ओळख झाली माझी.
हा.
म्हणजे अगोदर कोण अनिकेत ड्रायव्हर हा म्हणजे कोण म्हणतच नव्हतं की अनिकेत ड्रायव्हर वायऱ्यातला आहे, माहितच नव्हतं कोणाला. पण ती गाडी मारल्यापासून माझं नाव चांगलं चर्चेत आहे.
पायऱ्याला काय गाडी तुम्ही चांगली मारल्यानंतर पायऱ्याला काय फरक इकडे तिकडे?
पैऱ्याला काय अडचण येत नाही. पैऱ्याला ज्यावेळेस सांगतात ना की बाबा संतोष पानसरेंचा, आता आपण ज्या नावानं बैल कोण विचारत नाही, पण संतोष पानसरेंचा हरण्या ते नाव घेतल्यानंतर ना बैलाला पैऱ्याला काहीच अडचण येत नाही, काहीच.
बैल कुठल्या खांदी पळतो, कसा पळतो?
बैल बाहेरून फिट्ट पळतो दोन्ही खांदी, आतून पळतोच त्याचा विषय नाही, पण बाहेरून पळणं महत्वाचं.
दोन्ही
आतून सगळीच पळतात, आतनं सगळी मोठी मोठी पण आतनच पळतात.
पब्लिक नाही पळत.
मोठीच काय म्हणतात आम्हाला आतनं पळू द्या, तुम्ही बाहेर बाहेरनं पळणारा महत्वाचा बैल.
बरोबर. बाहेरनं पळणाऱ्याला किंमत पण आहे.
किंमत आहे आता क्षेत्रात, या बाहेरनं पळणाऱ्याच बैलाला किंमत आहे, आतनं पळणाऱ्याला किंमत नाही.
काय आता गाडी हाणताना, आता गाडी हाणताय तुम्ही, गाडी हाणताना भीती वाटत नाही किंवा घरच्यांचा विरोध नसते का?
आता घरच्यांचा विरोध आहेच, पण आता नाद लागला, नाद लागल्यानंतर काय करू शकत नाही ना.
बरोबर. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा.
मनोहर शरद पानसरे, मला आबा पानसरे नावाने ओळखतात.
आता काय बैल जुनी बाबांना बऱ्यापैकी सगळी आठवण सांगितली, जुन्या बैलांविषयी काय सांगताल किंवा आता?
हो, वडिलांनी सांगितलं. काय ते देवच होते माझ्यासाठी.
हा, बरेच दिवसापासून बैलगाडी क्षेत्रात आहे.
हो हो हो.
त्याच्या आधी मी ह्यो बैल घ्यायच्या आधी ह्यो आणला होता तुफान.
हा.
त्याच्या आधी मी देवा म्हणून बैल घेतला होता, आता तो विकलाय मी.
हा.
त्यानंतर ह्यो बैल घेतला. वडिलांना सांगितलं असं असं बैल पळतो, आपल्याला बैल आणायचा आहे. तर वडिलांनी पाडला जाऊन तो बैल घेऊन आले. बैल आणायला आम्हीच गेलतो, पण वडिलांनी व्यवहार केला, आम्ही बैल घेऊन आलो. तिथनी देवा दिला. त्याच्यानंतर हा सोना म्हणून बैल पळतोय माझ्याकडे. तो दुई गांधीकडेच आहे. आता तो झाला एक महिनाच झालाय, आता आणलेला आहे.
आता खरेदी केलेलं आहे.
हा, तो चंद्रकांत दादा, मी दादा म्हणतो, भाऊ आहे माझा मोठा, त्यांच्या नियोजनात आम्ही तो बैल आम्ही दोघांनी घेऊन आलो. त्यावेळेस वडीलही नव्हते, आम्ही दोघंच होतो. आणि तो बैल असं म्हणण्यात, माझा म्हणण्यापेक्षा आमच्या दोघांचा म्हणण्यात किंवा आमचा म्हणण्यात हा लय मोठा आनंद आहे.
बरोबर. बैलगाडी क्षेत्रामुळे माणसं जोडली जाते ती आणि हे प्रेम महत्वाचं आहे.
हा हा नाही नाही, हे प्रेम आहे ना आजचं नाहीये, या बैलांच्यामुळे प्रेम जोडलेलं प्रेम नाहीये आमचं.
हा. हा.
हे प्रेम खूप जुनं आहे. पण एका मेरांचे विचार आणि त्यातने चालणं. आज कुठलाही पायरा करायचा म्हणलं तर तो मला 4 वेळा विचारतो, मी त्याला 10 वेळा सांगतो. त्यावेळेस ते आमचं नियोजन होतं. राहिला विजू ड्रायव्हर सातार रोडकर, सगळ्यात जुनी आणणारा जुना जाणता ड्रायव्हर, अजूनही आहे, अजूनही कोणाला धरून देत नाहीये.
आणि अजूनही कोणाला हात धरून देत नाही, भल्या मोठ्या गाडीत गाडी नाही आणत.
अजूनही आपल्यापाशी तेवढ्याच इज्जतीने, तेवढ्याच सन्मानाने आपल्यापाशी येतो, तेवढाच आपण त्याला आदर देतो, ते आपल्याला आदर देतात, त्याबद्दल दुमत नाहीये. दुसरा बुदावलेकर राहुल ड्रायव्हर, त्यांनी गेल्या वर्षी 1.5 वर्ष माझी गाडी आणली. त्याच्यानंतर अनिकेत ड्रायव्हर,
नवीन आपल्याच तालुक्यातला तयार केला.
हा नवीन, हा ठीक, आपल्या तालुक्यात कोणीतरी भले तो जरी असला तरी आपलाच आहे, हा जरी आपलाच आहे, पण तिथनी पुढे चालणं आणि कुणाकडे तरी चेंज झाल्याशिवाय कुठेतरी प्रगती होत नाही.
बरोबर की? बरोबर आहे.
त्यातनी ह्या ड्रायव्हरने अनिकेत ड्रायव्हरनी हा बैल उजेडात आणला. त्याच्यानंतर पहिल्यांदा गाडी आणली तर माझी ही घरची गाडी सोनान, हा नवीन आणलेला बैल नऊ हरण्या, तर त्याची गाडी आणली तर चांगल्या गाडीला आम्ही मार खाऊ द्या, आम्हाला त्यात काय रागलोभ नाहीये. मार खाणं हे हार जीत हे सगळ्यांना आहे, पण त्यात आम्ही चांगल्या लेवलला पळलो. त्या गाडीला आम्ही टाकाटाकी झाली कडेने पळून, त्यात समाधान वाटलं.
नक्कीच पळल, घरची बी गाडी नंबरात राहील तुमच्या पुढच्या फायनलला.
हो हो, ते तुमच्या आशीर्वादाने राहणार, त्यात काय ऑब्जेक्शन नाहीये.
आता काय आपला व्यवसाय काय, एवढी 3-3 4-4 बैल सांभाळ.
आम्ही दोघं भाऊ 2 गाड्या चालवतो, 3 गाड्या आहेत आमच्या.
हा. हा.
आम्ही टेम्पो चालवतो.
हम्म.
ते बघून घरी माझी बारकी पुतणे आहेत 2 आणि मुलगी आहे माझी, ती नाही आता, मुली आहेत 3, मंडळी आहे, भाऊजई आहे, आई वडील तर आहेतच.
हा. हा.
आम्ही गाडीवर गेल्यावर सगळं नियोजन म्हणजे घरचं सांभाळणं, चालवणे, हे करणे सगळं मुली मुलंच बघतात.
घरची मंडळी
आणि त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस
तसं हा गाडी व्यवसायातनं हे करायचं म्हटलं तसं.
आणि त्यातनी जास्त सहकार्य म्हणलं तर राहुल ड्रायव्हर, अनिकेत ड्रायव्हर आणि चंद्रकांत दादा, की जरी आम्ही नसलो आणि एखादं नियोजन झालं तर सगळ्यात जास्त सहकार्य म्हणलं तर यांचं आहे,
बरोबर.
म्हणजे सगळ्यांचं सहकार्य. आणि हे आहेतच बबलू शेठ मोठे, इकडे योगेश शेठ मोठे, त्यांचे बादल बैल त्यांचा टॉपला पळतोय.
ते आता आमची भावकीच आहे.
हा, ते टॉपला बैल पळतोय त्यांचा आता.
हो, पळतोय पळतोय.
नवनाथ मिस्त्री हे स्वतः गाड्या बनवतात, बैलगाडी शर्यतीच्या गाड्या बनवतात ते, पण त्यांना हा नाद लय जुना आहे.
हा. नक्की तुमचं पण आता जाता जाता आपण घेऊया व्हिडिओ. बऱ्याच दिवसापासून फोन केला पण माणूस समोर भेटायला लागतोय.
हा, हा.
आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या हरण्याची गाडी कुठल्या मैदानात पाहणार आहे?
हरणे उद्याच्या मैदानात पळणार आहे.
उद्याच्या मैदानात पळणार.
शिंदेवाडीला बघायला भेटेल.
हो.
घरचा साज पाहणार आहे कसं?
नाही, तो घरचा साज पळणार आहे.
नाही नाही, पुढून गाडी आहे.
माझ्या चुलत्याचा एक बैल पळतोय, नवनाथ पानसरे, म्हणजे तो भाऊ
बर बर.
इथं शेजारीच
माझा चुलत भाऊ, तो बैल खाली गोट्यावर बांधा असतो.
हा,
उद्या त्याची आणि त्या सुंदरची गाडी म्हणून पळते, शुभम पानसरे नावाने गाडी पळते. उद्या त्या बैलाची आणि त्याची गाडी पळणार आहे आणि ह्याचा पायरा झालेला आहे.
जवळ सुद्धा पायरा करणं
नाही, घरातले शेवट माझीच बैल आहे, ती काय लोकांची नाहीये. हे गाडी पळणं राहणं महत्वाचं काय गुलाल आहे. कुणालाही आज गुलाला लय महत्व आहे. तिकडे पैसे किती मिळाले, घरी कोण किती घेऊन गेला याला कोणी विचारत नाही.
बरोबर बरोबर.
आणि मोठं कसं होतं, वायदी वायदी कोण म्हणतं वाईट आहे, ज्याची ताकद नाहीये तो वायदी घेणारच. की तुम्ही आज बैलच मैदानात घेऊन जात नाही आणि ताकदच नाही तुमची घेऊन जायची, तो पैसे मागणार तर मागणार. पण एवढी अपेक्षा आहे की मोठ्यांनी तरी मागू नये, की ज्यांची ताकद आहे त्यांनी तरी मागू नये.
बरोबर आहे. बैल पळाल्यानंतर तर त्याला मागू नये.
हा, ही आजही बैल एवढा पळून सुद्धा आज लोक आम्हालाही म्हणतायत की त्या मैदानाला किती देणार, म्हणजे दुःख यातच वाटतं की बाकी काही नाही.
किती देणार
आज बैल पळत्यात तुमची चांगली, चांगल्या मैदानात मैदान गाजवत्यात. आता परंतु आतापर्यंत कुठल्या मैदानात जास्त आनंद झाला? दोन्ही पण बैल पळत होती.
जी बोरच्या मैदानात तसा आनंद झाला मला, आसूला गाडी मारली.
हा.
अनिकेत म्हणला की टॉपची गाडी मारली, मला तिथं आनंद नाही झाला. मी बैल आणला होता फर्स्ट टाइम आणि बैलाचं तिसरं मैदान होतं.
हम्म.
तिसऱ्या मैदानात आसूला ज्यावेळेस कडनी बैलाने सेमी काढला माझा, त्यावेळेस जेवढा आनंद झाला होता, माझा पाय मुरगळला होता, मला चाला येत नव्हतं.
हम्म.
आणि दोन वेळा बैलांनी मारलं होतं मला, माझ्या तो
हा.
गाडी किती काढली सेमी काढून
देवा विकलेला बैल, त्याला म्हणलं होतं अजून एकदा मार, पण गुलालाच जा.
हम्म. <laughs>
त्यावेळेस त्यांनी ते माझं स्वप्न जे पूर्ण केलं ना, त्यात लय मोठा आनंद होता.
कडन भैया.
कडेनी सेमी काढला होता.
कडे सुट्टा सेमी काढला होता.
हम्म.
आणि तसा आसूच्या मैदानात रितसर माझा 2 नंबर होता.
2 नंबर होता.
पण मी कुणाशी वाद घालाय जात नाही, मी वाद घालाय जात नाही.
गाडीने एकच नंबर केला असता. गाडीने त्या मैदानात एक नंबर केला असता. गाडी निकाल घेऊन गाडी धरली नाही कुणी, गाडी रस्त्याला लागली.
सेमीला 2 किलोमीटर गाडी पळत गेली.
2-2.5 किलोमीटर गाडी स्वतः मी, एक लेडी चालली होती रस्त्याने कामावून येत होती, तिला थांबवायला लावली गाडी.
आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणलं तर माझे 2 ड्रायव्हर आत्ताचे चालूचे, अनिकेत ड्रायव्हर आणि राहुल ड्रायव्हर. आमची बैल धरायला कुणी पुढे नसतं,
आता ही पोरं आले बघा. या, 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 पुढे या.
आमची गाडी पुढे धरायला कुणी नसतं. माझा स्वतः ड्रायव्हर, राहुल ड्रायव्हर असो किंवा अनिकेत ड्रायव्हर असो, स्वतः बैल मारत नाहीत माझी, स्वतः ड्रायव्हर सोडतो. राहुल ड्रायव्हर देवा म्हणून पळत होता, एकटा बैल सोडून एकटा बैल दावणीवर आणून बांधत होता, कारण मला पायाने जास्त चालता येत नाही. मी बैल सोडून वर पर्यंत बैल सोडणं हे काम कुणाचं आहे? ड्रायव्हरचं. कधी गाडीत उडी टाकणार नाहीत, कधी कुणाला सोडणार नाहीत. बैल आणून स्वतः दावणीवर बांधणार, पाणी करणार, मग तिथनं पुढं. त्यासाठी मी सगळ्यात जास्त त्यांचा आभारी आहे की बैलापासनी बाजूला जात नाही, बैल धरून आणून जाग्यावर बांधतात, चालू गाडीत उड्या टाकतात.
बरोबर. नाही तर काय ड्रायव्हर चालू गाड्या
योगायोगाने त्यांनाही कुठे दुखापत झाली नाही आणि माझ्या बैलांनाही कुठे दुखापत झाली नाही. आमच्या वैयक्तिक मैत्रीत गणेश ड्रायव्हर डांगवडीकर, गणेश ड्रायव्हर किकवीकर या दोन एक व्यक्ती लय महत्वाचे आहेत. की गणेश ड्रायव्हर डांगवडीकर असा माणूस आहे की मैदानातनी जर गाडीने मार खाल्ला तर एक रुपया न घेता घरी जातो ना, चहा पित नाही. आणि गाडी राहिली ना तर तो तोंडाने बोलतो की आबा हक्काने तुमच्याकडून पैसे घेऊन जाईल. तो एक असा माणूस आहे ना की खरंच प्रामाणिक आणि नामांकित माणूस आहे आणि त्याला कुठलाही रागलोभ नाही. तुम्ही गाडीवर बसवा, बैल सोडाय बोलवा, तो कधीच असं म्हणत नाहीये की मला गाडीवर बसलं पाहिजे, गाडी तुमची पळती मग मला गाडीवर बसवा किंवा हा ड्रायव्हर का बसवला, तो ड्रायव्हर का बसवला, कधीही काय बोलत नाही. मी बैल सोडतो, त्याला गाडी आणू द्या, फक्त कुणाच्या हातनी कुणाच्या गुलालाच जाऊ द्या. म्हणजे लय महत्व त्या गणेश ड्रायव्हरचं.
दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्ते. संतोष शरद पानसरे. हा आपला हरण्या बैल तो एखादी पब्लिकला पळतो आणि ड्रायव्हर गाडी मारतात. तर आपल्याला टॉपचे बैल मिळाले तर आपण टॉपच्या बैलांचा अंग नंबरात राहणार, एक नंबरात राहणार.
एक नंबरात पाहणार. बैल तसा आता तब्येत चांगली झाली, पाठीमागे जरा खराब होता.
हो, तुम्ही बघितलं.
त्यानंतर मग दुसरा बैल
हा आपला तुफान आहे.
तुफान.
तुफान हा फक्त एक खंडी बैल पळतो उजवीनं आणि गरीब कुणीही धरा बैल.
हा, तुम्ही धरला तरी.
हो, आणि जसा बैल पळेल तसा हा बैल पळतो. शेजारचा बैल जसा पळेल पब्लिकला फिट पळतो.
घरची गाडी हाणली का हरणे?
हो, सोन्याची न हरण्याची आणली आम्ही. ही पण आणलेली आहे गाडी.
हाणली का?
हो, पण तो जास्त हे करतो.
आता हा नवीन खरेदी कुठनं खरेदी केलाय किंवा
हे सोन्या निफाडवरनं हा पण आपण खरेदी केलाय.
नाशिक तिकडं घाटात पळत होता त्याचा.
नाशिक. तिकडे घाटात पळत होता आणि आता हा पण दोन खाली पब्लिकला पळतो. आपली घरची गाडी त्या दिवशी बोरच्या मैदानात पळाली, 2 नंबरला उतरली.
सुट्टीला वगैरे जमतंय का त्याला?
हो, सुट्टी जमते. पहिलंच मैदान होतं त्यावेळेस जरा थोडंसं खाली हे झालं. खाली उतरली होती गाडी.
आता काय पायऱ्याच्या दृष्टीनं काय सांगता लोकांना की आज एवढी तुमची बैल पळत्यात एखादा?
ज्याचा बैल पळतोय तुम्ही त्याच्याकडून वायदी घेऊ नका. नाही पळत त्याला मागा बिनधास्त.
बरोबर,
पण आपण स्वतः व्हिडिओ टाकून सुद्धा लोक काय म्हणतात की वायदी द्या 10,000 रुपये, 15,000 रुपये. तुम्ही कुणाकडून घेऊ नका. पळत असेल त्याला बिनधास्त बैल द्या, बघा तुम्ही आधी.
पळणाऱ्या बैलांना दिला पाहिजे.
हो, आणि सगळ्यात जास्त मला सहकार्य गणेश शेठ आहेत सोनारपाडचे, मुंबईचे. त्यांचं सगळ्यात जास्त सहकार्य मला लाभतं.
आपण मुलाखत ऐकली की एका 24 तासामध्ये 3 फायनल बैलांना घेतलेली आणि चांगली धावण 3 बैल धावणीला आहे ती अनेक ह्याच्या पाठीमाग महाराष्ट्र केसरी बैल सुद्धा होऊन गेलेले आहेत.
आनंद आणि समाधान वाटलं की बघा, स्वतःचा व्यवसाय करून, कष्ट करून आज बैलगाडी शर्यतीचा नाद आहे तो जोपासला जातो या पानसरे कुटुंबियांकडून. आणि शिरवळमधील ही एक धावण जबरदस्त येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बैल ही नावारूपाला येतील आणि चांगलं नाव करतील. पण मित्रांनो, बैल पळतोय खरोखर, त्यांचा हरण्या बैल आहे तो अतिशय चांगला पळतोय. त्याचबरोबर आता हा नवीन आणलेला बैल आहे तो सुद्धा चांगला पळतोय. परंतु बैलगाडी मालकांना एवढंच सांगणं आहे की एखादा दोन नंबरात पळणारा बैल आहे, पण त्याला तुम्ही खरोखर बैल दिला पाहिजे, त्याचा पळ बघितला पाहिजे. पळ बघितल्यानंतर न त्याला नक्की पायरा केला पाहिजे. आणि आजची मुलाखत कशी वाटली मित्रांनो नक्की कळवा. थांबतो. जय जवान, जय किसान.